जय भीम सर्वांना.
झटे देशासाठी.
आज आपण चाललो आहे राजगृह. राजगृह म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निवासस्थानी.
हिमतीन घडलाय इतिहास नवा, हिमतीन घडलाय इतिहास नवा.
हे तेच राजगृह आहे ज्या ठिकाणी पन्नास हजाराहून अधिक पुस्तके आहेत. हे तेच घर आहे ज्या ठिकाणी माता रमाई व बाबासाहेब राहायचे.
बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या
माता रमाईनी व बाबासाहेबांनी ज्या काही वस्तू त्या काळामध्ये वापरल्या त्या वस्तू आजही त्या घरामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत.
लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा.
हे घर आजही आंबेडकरी अनुयायासाठी व दलित जनतेसाठी एक पवित्र व प्रमुख प्रेरणास्थान आहे, जिथे आजही आंबेडकरी कुटुंबीय वास्तव्य करीत आहेत. आजही देश विदेशातून नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. माता रमाईनी याच घरामध्ये त्यांच्या जीवनातील शेवटची काही वर्ष घालवली व त्याच राजगृहामध्ये त्यांचा मृत्यू झाला. माता रमाईचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग बघायचा असेल तर एकदा नक्कीच राजगृहाला भेट द्या. जय भीम, नमो बुद्धाय.